दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाडमध्ये माघी पौर्णिमेनिमित्त निफाडचे आराध्य दैवत खंडेराव महाराजांच्या यात्रेचा भव्य उत्सव साजरा करण्यात आला. एळकोट एळकोट जय मल्हारच्या जयघोषात आणि भंडाऱ्याच्या उधळणीने संपूर्ण नगरी भक्तिमय वातावरणाने दुमदुमली. यात्रा कमिटी आणि निफाडकर नागरिकांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी मांडव डहाळ्याची मिरवणूक काढण्यात आली, तर दुपारी खंडेराव महाराजांचे पूजन पार पडले. सजवलेल्या कावड्या खांद्यावर घेतलेल्या कावडीधारकांनी निफाडमधील महत्त्वाच्या मार्गावरून मिरवणूक काढली. सायंकाळी 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम शिवाजी चौकात पार पडला, ज्यात नंदू रमेश शेलार यांनी 12 गाड्या ओढल्या. या कार्यक्रमाला निफाडकरांची प्रचंड गर्दी उसळली होती. कार्यक्रमात नगराध्यक्ष डॉक्टर कविता धारराव, उपनगराध्यक्ष अनिल पाटील, police निरीक्षक गणेश गुरव आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.